तर हे guys, good morning, welcome to my new blog. जय श्रीराम मित्रांनो. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असताल. तर मग मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी आता रानामध्ये आलो आहे आणि ब्लॉग इथनं स्टार्ट करतोय रानातनं. तर आता मी आलो आहे रानात, जरा मोटरीचं जरा काम होतं. तर आता बघूया आपण जरा रानात जाऊया आपल्या इथं नारळापाशी, बघूया नारळ बिरळ पडल्यात का, केळी बिळीचं गड आल्यात का. आणि आता रानातनं मला सकाळी पोरांचा फोन आलता पहिला की आपल्याला शनीला जायचं आहे. तर मी म्हणलं जाऊया, पण सोन्या काय 1 वाजता शाळा सुटती त्याची, तर 1 वाजता मग त्याला पिकअप तिथनंच डायरेक्ट करून डायरेक्ट शनीला जायचं. आणि त्यानंतर मला परत गावातल्या पोरांचा फोन आला की क्रिकेटची मॅच आहे, क्रिकेटच्या मॅचीला 5-6 पोरं कमी पडतात, तर तिथं जाऊया आपण, तिथनं झाल्यावर मग शनीला जाऊ. पण तुम्हाला एक सांगू का, ही शनीला जाणारी आमची मित्र वेगळी आणि क्रिकेट खेळायला जाणारी वेगळी. तर आता पहिलं आपण आता रानात आलो, रानातलं काम उरकूया आणि मग बघूया क्रिकेटचा माहोल काय होतोया. कारण वातावरण तर तुम्ही बघू शकता कसलं भारी वातावरण झाले आणि या वातावरण तर शनीला जायला खूपच भारी वाटेल. आणि सोन्याला पण घेऊन जायचे, कारण तिकडूनच पिकअप करून. चला आपण आता जाऊया इथनं, आता पहिलं काम उरकून मग जाऊया. तर मित्रांनो आता आपण नारळापाशी आलूया, आता बघूया नारळ कुठं पडलेत का, कारण ह्या झाडाला तर नाही दिसत पडलेले खाली.
चला.
ह्या झाडाला बघू पडलेत का ह्या बाजूला. तर ह्या नारळाच्या झाडाला पण नाही अजून नारळ पडला. तर आता केळीचं घड दाखवतो तुम्हाला. तर बघा ह्यो आता केळीचा घड आहे, एक आठवड्याभरातील काढ आहे. आता जाऊ आपण मोटरीकडे जाऊया आता डायरेक्ट. तर चला. तर तो गड बघितला, तो एक आठवड्याभरात येईल. आणि ह्यो एक घड आहे, ह्याला लयत लय 15 ते 17 दिवस लागतात मोठं व्हायला. तर चला जाऊया आता आपण मोटरीकडं. चला
तर मित्रांनो आता मी आलोय मोटरीपाशी, पण मी एका जणाला विचारलं की आज लाईट आहे का, तर तो काय म्हणला की सोमवार ते गुरुवार लाईट आहे, त्यामुळं आज लाईट नाही आहे. तर आज टेस्टिंग काय करता येणार नाही मोटरीची, कारण माझी मोटरीच्या खोक्याची चावी पण नाही माझ्याकडे, घरीच विसरलो आणि आज लाईटसुद्धा नाही आहे. तर आता आपली गाडी तर लावली, तर चला आता जाऊया घरी आणि बघ.
तर मित्रांनो असल्या चिखलात यावं लागतं रानात.
आणि त्यात पावसाळ्याचा दिवस, नवीन गाडी घेऊन आलो मी. तर चला आता घरी जाऊया.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की मी आता आलो इकडं नांगीला. तर म्हणलं जाता जाता घरी जाता जाता बघूया नांगीला ऊसात गावात बिवात आलंय का.
तर तुम्ही बघू शकता की बारकं बारकं शेपरूट आलं आहे ऊसात नांगीच्या. आणि ही सगळं माणसांनी जळान मोठं होतं ते सगळं बारीक केलं आणि इकडून पाऊलवाट केली आहे जायला गाडीला बिडीला. तर आता ही तर काहीतरी केलं पाहिजे, दगडी बिगडी ठेवली पाहिजे, म्हणजे ही पाईप बीप मोडणार नाही जाता येता. आणि औषध मारलं पाहिजे गवतावर ऊसात.
तर चला आता घरी जाऊया. आता जायचे, आता घरी जाऊन बघू पोरं काय म्हणतात ती, कुठं जायचं, शनीला जायचं का क्रिकेटला जायचं. कारण मला अजून तर काय लोकेशन आलं नाही क्रिकेटचं, कारण मी मित्राला म्हणलं की लोकेशन पाठव मला तिथं जिथं जाणार आहे तुम्ही तिथं. तर बघू तिथं लोकेशन येतं आहे का, आणि जर नाही आलं तर डायरेक्ट शनीला जायचं. तर चला आता. तर मित्रांनो, आता मी रानात आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आता सोनू पण आला बघा घरी,
सोनू पण आणि मी पण
तयार झालो फार. आता चला मनीषकडे जाऊया, मनीषला जाता जाता नेऊ. तर चला, कारण क्रिकेटचा प्लॅन हा कॅन्सल झाला आता. तर आता आपण डायरेक्ट शनीला जाऊ. तर चला. तर मित्रांनो, आता मन्या पण आलेला आहे, सोन्या पण आलाय. तर आता आम्ही निघालोया तिघं नव्या गाडी आपल्या. तर चला आता जाऊया शनीला सोळशी. तर चला, आणि तुम्ही बघू शकता की आमच्या मागे थार आहे. तर चला आता जाऊया आपण. तर मित्रांनो, आता आपण पेट्रोल पंपावर आलोया, म्हणलं जाता जाता पेट्रोल टाकूया. तर चला पेट्रोल टाकू आता.
तर मित्रांनो, आता आपलं पेट्रोल भरून झालं, तर चला आता जाऊया.
पाऊस आलेला आहे आणि मी, मनीष आणि सोनू इथं थांबलोय. आता तुम्ही बघू शकता इथं गाडी लावली आपली आणि कसलं भारी वातावरण झालंय, डोंगरावर पाऊस आहे. आणि वाज जरा 5-10 मिनिटं थांबूया पाऊस जास्तपर्यंत आणि मग आपण जाऊया. अर्ध्यापर्यंत पोचलोय आता. मोबाईल लावलाय चार्जिंगला म्हणायचं इथं गाडीला. तर चला आता जाऊया आपण.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही तिघं पण आलोया. आता मंदिर तिथं पुढे आहे आपलं. तर आता आपण तिथं जाऊया मंदिरापाशी आणि तुम्हाला मंदिरातला आतला परिसर दाखवतो. तर चला आता जाऊया आपण. तर मित्रांनो, आलोय आता आम्ही आणि तुम्ही बघू शकता की आता आम्ही चपल्या बिपल्या बुटं बिटं काढल्यात, तिघांना पण काढल्यात. आता जाऊया मेन दरवाजापर्यंत, गेटपर्यंत जाऊया. तर चला आता लवकर जाऊया. आणि तुम्ही बघू शकता पब्लिक किती आहे, खूपच पब्लिक आहे. आणि ही बघा मुख्य द्वार. तर आता इथनं आज जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण आलोय बघा, आता इथनं आज तन बाहेर जायचं. आता चला आज जाऊया आपण. चला, मी बाहेर ठेवल्या तर चपल्या, जर चोरीला गेल्या तर मग काय विषय नाही, मोकळ्या पायानं जावं लागणार. तुम्ही बघू शकता आता इथनं जायचं आता आपल्याला पुढं. तर चला आता आपण जाऊया, खूपच गर्दी आहे फार. तर चला जाऊया आत. तर मित्रांनो, आता आपण आलोय, आता गर्दी बघू शकता, आपण इथं पोहोचलोय. तर आता डायरेक्ट आता आज जाऊया, थोडंसंच राहिलंय. गर्दी बघू शकता कशी.
थोडस ना अजून लय पुढे, अजून पुढे.
तर आता आपण आज जाऊया, गर्दी लय. तर बघू शकता पावसाचं पण वातावरण झालंय.
हो इथं बेंच
तर इथं बघा शकता तुम्ही प्रतिमा
मान्य हो इथं बेंच ठेव.
आणि
नको बा, बरं झालं.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन आलो तिकडून. आता या मंदिरात जायचं आपल्याला. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो, आता आपलं झालंय दर्शन घेऊन सगळीकडून, इथलं तिथलं. आणि तुम्ही बघू शकता सगळं किती पब्लिक आहे. आज शेवटचा शनिवार आहे त्यामुळं. आणि इकडंच मागं बघा वातावरण कसं झालंय डोंगराचं. इथं सरस्वती देवीची मूर्ती बघू शकता, कसला भारी व्ह्यू झालाय सगळा. तर आता झालंय आपलं दर्शन, आता जाऊया खाली आणि बघूया आपले बूट इथे आहेत का. तर चला आता जाऊया. तर मित्रांनो आता <laughs> चला आता आपण जाऊया. आपलं झालंय दर्शन वगैरे सगळं. तर आता गेटपासून बाहेर जाऊया. आणि आता बघू शकता गर्दी किती झाली आहे. आणि आपण बरं झालं लवकर आलो. आणि तर चला आता आपण बाहेर जाऊया. बरं लवकरात लवकर आलो आणि बिना गर्दीच्या अगोदरच गेलो पाडदिशी. कमान बघू शकता तुम्ही. आता बाहेर जाऊया. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता की आता आम्ही आलोय बाहेर मंदिराच्या. आणि आमचं पाय बघा आता घसरायला लागल्यात. आता आपलं बूट बघूया आणि चप्पल बघूया कुठे ठेवली ती. अरे आता तुम्ही बूट आणि चप्पल कुठे ठेवल्या तर?
तिथं बघूया कुठं तरी.
<laughs> हरवलं. मित्रांनो आता बघूया आपलं सुरक्षित आहे का सगळं, का हरवलं. तर चला बघा कसं घसरतंय.
इथं नाही, पुढे पुढे. तर आता बघा इथं आम्ही ठेवले, तर आता बघू, आता इथं ठेवल्यात, बघू आहेत का. आहेत आहेत आहेत.
बूट भिजलाय.
आयो बूट भिजलाय मित्रांनो. ए काढ काढ पाठ दिशी. चला आता जाऊया जरा फोटोशूट वगैरे करूया जरा. आता बूट चप्पल घालतो आणि फोटोशूटला जाऊया. आता आपण थोडंफार इथं व्ह्यू पण चांगला झाला आणि पावसासारखं वातावरण पण चांगलं झालंय. तर आता फोटोशूट इथे करू. आणि आता इकडं वातावरण बघू शकता डोंगरावर कसलं भारी झालं या. आणि असल्या ठिकाणी आम्ही इथं ठेवले या बूट आणि चप्पल.
तिकडे असती तर भिजली असती.
हे काय झालं, भिजले बूट भिजलाय?
नाही भिजत. तुझा बूट भिजलाय.
आयुष्यपद बूट भिजला का, फार वाईट झालं ते इकडे.
अरे अरे उसायला लागली की.
तर आता बघा बघू शकता तुम्ही आपला बूट थोडासा भिजला, एवढा नाही का भिजला. पण आता जाऊया जरा सुक्या जागेत जाऊया आणि मग बूट घालूया, नाहीतर आपल्या गाडीपाशी जाऊया आणि घालूया, घसरतंय आणि त्यात पण. तर चला आता जाऊया. आणि हे बघा इथं वन पर्यटन सोळशी, पण ही बंद पडले बहुतेक. चला आता इथं आलो मी, इथं घालूया वाच.
ती नाही, ती नाही म्हणत मी. त्याचं नाही म्हणत.
तर आता आपण इथं जाऊया, बघूया आत काय माहोल आहे. तसं पण काय बंद झाले. बूट बीट घालतो आज जाऊन बाकड्यावर बसून इथं बसतो आज आणि बूट घालतो, आज लघवीला बिगवीला जाऊन येतो. चला तर मित्रांनो आता मी बूट घातला आहे, आता जाऊया इकडं जरा मनीषित येत. तर चला आता तिकडं जाऊ शकतो. तर चला आता स्लो वातावरण. तर मित्रांनो आपण आता आलो इथं, मनीषित गेल्या तिकडं. तर चला बघूया कुठे गेल्या ती. तुम्ही बघू शकता कसलं भारी वातावरण आहे इथं बसण्यासारखं, फिरण्यासारखं. तर पुढं उभं राहिलं ती, वातावरण बघू शकता तुम्ही कसलं झालंय ती. तर आता चला आलोच आपण जवळ. अरे पुढं कुठे निघाला लय? हा बाकी हा का गावली दोघं.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं जरा फोटोशूट करणार आहे, मनीष आणि सोनू आणि मी. तर आता तुम्ही बघू शकता इथं फॉरेस्टची प्राणी सगळी कशी लावल्यात पाट्या, तिथं आढळून आलते सगळी ही. तर ही लक्षात घेऊन आपण इथं जरा थोडंसं उशीर बसणार आहे आणि मग फोटोशूट काढून लगेच जाणार आहे. तर चला आता फोटोशूट काढतो आम्ही आणि मग आता आपण जाऊया. तर मित्रांनो, आता आमचं फोटोशूट झालंय, तर आता आम्ही निघालोय आता खाली गाडीपाशी. तर चला आता जाऊया. बरं, बाकी कसं वाटलं तुम्हाला इथलं लोकेशन? चांगलं वाटलंय का? तर चला आता आपण गाडीपाशी जाऊया. तर मित्रांनो, आता आपण गाडीपाशी आलोया, आता जाऊया. तर चला.
त्या वाटायला लागली.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बुवापाशी. आता तुम्ही बघू शकता बुवा काय म्हणला येणार शनीला ना आलाच नाही.
वा, बंद पडतं गाड्या कसं आहे? बंद पडतं गाड्या रे.
बघा बुवा, काय मत आहे तुझं?
इथं डेरी सुटली का?
बोल की अरे काहीतरी.
कशाला काय म्हणू?
का आम्हाला म्हणला येणार आहे नाही आला राहिला का?
तुला घरात थांबा येत नाही का रे?
हा,
घरात काय?
मराठीत म्हणून
घरात एक तर थांबला नाही, फोन लावला तरी पण फोन उचला ना. हा, इन्कमिंग बंद आहे तरी पण कळलं नाही तुला पप्पांच्या मोबाईलवरून लावतो.
अरे त्या आम्ही लका त्या
हा
ऑनलाईन आहे गाडी जागा.
पुला खाली बी गेलो, गाडी जागा नाही.
अरे नेलं असतं कसं तरी आम्ही.
कस तरी गेला असतो.
हा कळाला का तुला मग?
तिथं नुरे बी होतात, बेताव खायचे बेताव.
व्हिडिओ दाखवू का तुला? नाही, खोटं वाटतं.
तर मित्रांनो, आता आपण बुवाला भेटलो आणि आता आपण घरी जाऊया.
ते इथला विचार विक्रमला करणार महाराज बघते.
तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आता कमानीपाशी आणि सोनू बघू शकता इथं थांबलाय. आता मनीष पाचतोय होय रे मान्या, इकडे बघ की वर आला का. तर आता चहा पाचतोय मनीष. तर चला आता आपण चहा पिऊया आणि मग पप्पांनी रुईची पानं आणायला लावल्या तर मारुतीसाठी. तर चला आता आपण जाऊया, पहिलं चहा पिऊ आणि मग रुईची पानं घेऊ आणि मग जाऊया. तर मित्रांनो, आता आपली रुईची पानं तोडून झालेत. वडिलांना सांगितलं रुईची पानं तोडून आण, तर आता मारुतीसाठी रुईची पानं तोडून आणलेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this blog. Bye.